प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणास सलाम. आज बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे जवळजवळ बऱ्याचशा अडचणी आल्या, जसं की आपल्याला माहीत आहे की साऊथ महाराष्ट्र सेक्शनचे प्रेसिडेंट पास्टर अशोक कांबळे हे प्रभू येशू ख्रिस्तामध्ये मागील आठवडी, मागच्याच मंगळवारी ते झोपी गेले. नक्कीच साऊथ महाराष्ट्र सेक्शनचं हे सर्वात मोठं नुकसान आहे आणि त्यांच्या दुःख दुःखित परिवारामध्ये मी, माझं परिवार, माझी मंडळी आणि संपूर्ण साऊथ महाराष्ट्र सेक्शन हे सामील आहोत, सहभागी आहोत. आणि प्रभू येऊपर्यंत आपण जरी दुरावलो असलो तरी परमेश्वराचं, प्रभू येशू ख्रिस्ताचं येणं होईल आणि त्या दिवशी मात्र आपण सर्वजण एकत्र भेटू अशी आशा बाळगतो आणि देवाजवळ प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबाला परमेश्वरानं सांत्वन करावं आणि त्यांच्या मुलालेकरांना, मिसेस कांबळे यांना देवानं सहकार्य करावं पुढच्या सर्व वाटचालीसाठी. धन्यवाद. यावेळेस आपण जो आजच्या मननासाठी शास्त्रलेख निवडलेला आहे तो शास्त्रलेख आहे पहिले करिंथकरांस पत्र पंधरावा अध्याय पंचेचाळीस आणि सत्तेचाळीस वचन. खूप महत्त्वाचा विषय मी आपणासमोर मांडणार आहे, कारण येशू ख्रिस्ताला या ठिकाणी दुसरा आदाम मानण्यात आलेला आहे. आदाम आपण पाहतो की पहिला आदाम जो आपला पूर्वज, आपला बाप, ज्याला प्रभू येशू ख्रिस्तानं निर्माण केलं, आणि हवा, आदाम आणि हवा यांना परमेश्वरानं निर्माण केलं हे आपल्याला माहीत आहे. या ठिकाणी पहिले करिंथकरांस पत्र पंधरावा अध्याय पंचेचाळीस वचन असं म्हणतं, त्याप्रमाणे असा शास्त्रलेख आहे की पहिला मनुष्य आदाम जिवंत प्राणी झाला, प्राणी असा झाला, शेवटला आदाम जिवंत करणारा आत्मा असा झाला. सत्तेचाळीसावं वचन, पहिला मनुष्य म्हणजे आदाम भूमीतून म्हणजे मातीचा आहे, लक्षात घ्या. दुसरा मनुष्य स्वर्गातून आहे. खूप महत्वाची गोष्ट या ठिकाणी मी आपल्या संगती बोलणार आहे. आदाम हा मातीनं घडवलेला होता आणि येशू ख्रिस्त स्वयं निर्मित असा होता. हे दोन्ही आदाम आहेत. पहिला आदाम जो देवानं घडवला एदेन बागेमध्ये आणि दुसरा किंवा शेवटला जो आदाम तो प्रभू येशू ख्रिस्त. पहिला आदाम मातीतून घडवला गेला आणि दुसरा आदाम जो आहे तो स्वर्गातून स्वयं निर्मित किंवा स्वअस्तित्व असणारा असा तो दुसरा आदाम आम्ही पाहतो. प्रियजनांनो, पहिला आदाम जो आहे त्याला देवानं जिवंत केलं, त्याला परमेश्वरानं जिवंत केलं. आणि जो शेवटचा किंवा दुसरा आदाम ज्याला येशू ख्रिस्त म्हणण्यात आलेला आहे तो जिवंत करणारा असा होता. म्हणजे येशू ख्रिस्तानं आम्ही पाहतो की स्व अस्तित्व असलेलं जीवन, ज्याला सार्वकालिक जीवन म्हणतात, ते सार्वकालिक जीवन मनुष्य मात्राला देण्यासाठी पुढाकार घेतला आणि त्यासाठी कालवरीवरती आपला जीव प्राण आपला त्या ठिकाणी दिला, जेणेकरून पतित मानवाला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल आणि त्याला स्वर्गाच्या राज्यात राहण्याचा दर्जा मिळेल आणि प्रभू परमेश्वरासंगती त्याला देवासंगती सहभागिता मिळेल, त्याच्या संगती त्याची आराधना त्याच्या समोर करता येईल. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त कालवडीवरती आपला प्राण देतो आणि जेणेकरून मानवजातीसाठी सार्वकालिक जीवन उपलब्ध होईल. बायबलमध्ये आम्ही पाहतो की आदाम आणि ख्रिस्त यांची तुलना करण्यात आलेली आहे आणि आदामाला पहिला मनुष्य म्हणण्यात आलेला आहे आणि ख्रिस्ताला शेवटचा आदाम असं म्हणण्यात आलेलं आहे किंवा दुसरा आदाम असं देखील या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे. पहिला आदाम आणि दुसरा आदाम किंवा येशू ख्रिस्त आणि पहिला आदाम यांच्यामध्ये काय फरक होता हे आम्ही पाहणं खूप गरजेचं आहे. आदाम हा जो आहे, जो मातीपासून घडवलेला जो आदाम आहे, तो त्याला ख्रिस्तापेक्षा जास्त फायदेशीर किंवा जास्त अधिक त्याला फायदा होता. त्याचं कारण होतं तो पतन, त्याचं पतन होत असताना तो एदेन बागेमध्ये, ज्याला आपण नंदनवन आपण म्हणतो, परमेश्वरानं निर्माण केलेल्या बागेमध्ये त्याचं पतन झालं. त्या ठिकाणी तो निवास करत असताना त्याचं पतन होतं आणि किंवा त्याचं पतन झालेलं आहे. आणि शारीरिक रूपानं आणि मानसिक रूपानं हा जो आदाम आहे, मातीपासून घडवलेला जो आदाम आहे, तो शारीरिक रूपानं आणि शक्तीच्या रूपानं, मानसिक रूपानं तो पूर्णपणे मानव असा होता. त्याच्यामध्ये देवत्व नव्हतं, तो पूर्णपणे मानव असा त्या ठिकाणी होता. त्यानं आम्ही पाहतो की स्वतः पाप केलेलं होतं. पण जो जो दुसरा आदाम आहे, आम्ही पाहतो की पहिल्या आदामानं पाप केल्यानंतर चार हजार वर्षापर्यंत जो माणसाचा पुढं जन्म होत राहिला, आदामाला मुलं झाली, आदामाच्या मुलांच्यापासून मुलं झाली आणि चार हजार वर्ष मानवजात पापाने जी काय बरबटली गेली किंवा ती मानवजात जी निर्माण झाली होती ती पापाची मानवजात म्हणून निर्माण झालेली होती. आणि ती मानवजात जी पापामध्ये, आदामाच्या पापानुसार पापामध्ये जन्मली होती, ती आध्यात्मिक बाब बाबतीमध्ये अधोगतीस गेलेली आपल्याला पाहावयास मिळते. ज्यावेळेस येशू ख्रिस्ताचं येणं झालं त्यावेळेस ही मानवजात पापामध्ये बरबटून चार हजार वर्ष पूर्ण झालेली होती. आणि मग येशू ख्रिस्त आम्ही पाहतो की त्यानं येशू ख्रिस्ताने लोकांचा उद्धार करण्यासाठी, या अधोगतीतून मनुष्याला बाहेर काढण्यासाठी ख्रिस्ताने मानव अवतार धारण केला. आणि मग आदामाच्या स्वभावाशी, पतित स्वभावाशी तुलना करताना आपण पाहतो की ख्रिस्ताची स्थिती अत्यंत कठीण अशी होती, कारण त्यानं देव असताना पतित मानवासारखं रूप धारण केलं. ते कशासाठी? मनुष्याला पापी रूपातून बाहेर काढण्यासाठी किंवा मनुष्याला पापातून वाचवण्यासाठी. आणि तो अशा प्रकारचा मानव म्हणून या जगात आला की त्याला सर्व मोह होतील, त्याला सर्व परीक्षांच्या मधून जाता जावं लागेल, त्याला सर्व परीक्षांच्या मधून, मोहांच्या मधून, मोहांच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांच्या मधून स्वतःला सावरत देव पण जपत पुढं जा जावं लागेल. अशा रूपामध्ये प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी आल्याला आपल्याला पाहायला मिळतं. परंतु त्यानं सर्व प्रकारे अशा स्थितीमध्ये असून सुद्धा सर्व प्रकारे त्याने निष्पाप राहून ही त्याची जी मानवता रूप शरीर देहधारणा होती ती पूर्ण केलेली आहे. त्यानं कोणत्याही पापाला आपल्या जवळ येऊ दिलेलं नाही. ज्यावेळेस येशू ख्रिस्तानं मानवाचं स्वरूप धारण केलं होतं त्यावेळेस ख्रिस्ताने ज्या मानवांना पापाचा अनुभव घ्यावा लागणार आहे, धुवून पापाच्या आधिपत्याखालून जाणे, पापाचा मोह होणे, पापाच्या जवळून जाणे, या सर्व गोष्टीमधून प्रभू येशू ख्रिस्ताला मानव रूप धारण केल्यामुळं जाणं भाग पडलेलं होतं. त्याचा स्वभाव दुर्बलतेने वेष्टिलेला होता असं इब्रीकराच्या पुस्तकामध्ये पाचवा अध्याय आणि दुसऱ्या वचनात आणि मत्तयचं पुस्तक आठ अध्याय आणि सतराव्या वचनात आणि यशया त्रेपन्न अध्याय चार वचनामध्ये सांगण्यात आलेला आहे. कारण तो दुर्बलतेने वेष्टिलेला होता, मानवाच्या पापानं तो वेष्टिलेला होता असं म्हणण्यात आलेलं आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की आपल्या जी दुर्बलता आहे ती त्याला त्याची त्याला जाणीव होती. प्रियजनांनो, आपल्याला या सर्व मानवजातीला मरणातून तारण्यासाठी जो समर्थ आहे त्याच्याजवळ त्याने आपल्या देहावस्थेच्या दिवसात मोठा आक्रोश करीत, बायबल वचन काय म्हणतं बघा, मोठा आक्रोश करीत व अश्रू गाळीत प्रार्थना व विनवणी केली. इब्रीकराच्या पुस्तकामध्ये पाचवा अध्याय सातवं वचन.
जरी तो पाप रूपात होता, जरी तो पापमय रूपामध्ये होता, त्यानं त्यानं त्या देह अवस्थेच्या स्थितीमध्ये सुद्धा मोठा आक्रोश करीत व अश्रुगाळीत प्रार्थना केली. कोणाजवळ प्रार्थना केली? जो देव आम्हा सर्वांना तारावयास समर्थ आहे त्याच्याजवळ प्रार्थना केली. आणि स्वतः जो देव आम्हा सर्वांना तारावयास समर्थ आहे त्यानं मानव देह, पापी मानव देह धारण केल्यामुळं प्रार्थना केली की जेणेकरून आपण या त्यानं त्या देह अवस्थे अवस्थेच्या दिवसामध्ये जे पापमय देह होतं त्या अवस्थेमध्ये अश्रू गाळून प्रार्थना केली म्हणलेलं आहे. या याचं एकच निकष निघू शकतो की तो आम्हा मानवांच्या सा संगती एकरूप झाला होता. जरी तो देव होता तरी मानवांच्या संगती तो एकरूप झालेला होता. मानवता आणि देवता या ठिकाणी एकरूप झालेली आपल्याला पाहावयास मिळते. अशा रीतीने ख्रिस्ताची मानवता ही आम्ही पाहतो की आदामाची जी मानवता होती ती नव्हती, किंवा येशू ख्रिस्ताची जी मानवता होती ती आदामासारखी नव्हती. कारण येशू ख्रिस्ताची मान आदामाची मानवता पापाच्या सत्तेखाली मोहाद्वारे लगेच आली, परंतु येशू ख्रिस्ताची मानवता पापाच्या सत्तेखाली कितीही मोह आले तरी आली नाही. कोणताही मोह आला तरी ती त्या ठिकाणी मोहापासून दूर राहून देवाचं गौरव करण्यामध्ये स्थिर राहिली असं म्हणण्यात आलेलं आहे. आम्ही पाहतो की भ्रष्टतेच्या पातळीवर आदामाची जी मानवता आहे ती पोहोचली, कारण तो भ्रष्ट झाला. देवाची आज्ञा मोडून तो भ्रष्ट झाला. परंतु प्रभू येशू ख्रिस्त देवाची आज्ञा कधीच त्यानं मोडली नाही आणि भ्रष्टतेचा गंध सुद्धा मानव रूपामध्ये असून भ्रष्टतेचा गंध सुद्धा आपल्या जवळ त्यानं येऊ दिला नाही. म्हणून आदामाची जी मानवता आहे ती आणि येशू ख्रिस्ताची जी मानवता आहे ती याच्यामध्ये जर तुलना केली तर जमीन आसमानचा फरक आपल्याला दिसून येईल. कारण आदामाची मानवता भ्रष्टतेच्या आणि आज्ञा मोडण्याच्या रूपामध्ये टॉपवरती गेली, परंतु येशू ख्रिस्त मानव असून सुद्धा तो देवाच्या आज्ञेत शेवटपर्यंत राहिला. कितीही मोह त्याच्यावर आले, कितीही सैतानाने त्याच्यावर आघात केले, चॅलेंज केले. आम्ही पाहतो की त्याच्या परीक्षा काळामध्ये त्याला चॅलेंज सुद्धा सैतानाने केले, पण तरी देखील आपली धार्मिकता परमेश्वर येशू ख्रिस्तानं ढासळू दिली नाही. कारण त्याच्यामध्ये देवत्व आणि मानवता दोन्ही होती. हा जो फरक आहे आदामामध्ये आणि दुसरा आदाम येशू ख्रिस्त याच्यामध्ये, तो आम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, तोच प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला पाचारण करतो की तुम्हाला मोह होतील, तुम्हाला अनेक अडचणीतून जावं लागेल, परंतु देवाच्या सानिध्यामध्ये राहून तुम्ही आणि मी जसं येशू ख्रिस्तानं सर्व गोष्टींच्यावर मात केली, संकटांच्यावर मात केली, पापांच्यावर मात केली, मोहांच्यावर मात केली, त्या प्रकारे आपण सर्वजण मोहांच्यावर आणि इतर सर्व वाईट गोष्टींच्यावर मात करू शकतो जर आपल्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त असेल तर. म्हणून आजच आपण प्रभू येशू ख्रिस्ताला धारण करूया आणि जगामध्ये या शेवटच्या काळात येणाऱ्या प्रत्येक संकटावरती विजय मिळवण्यासाठी प्रार्थना करूया. अश्रू गाळून जसं त्यानं प्रार्थना केली. इब्रीकरांस पत्र पाचवा अध्याय आणि सातवं वचन मी तुमच्यासाठी या ठिकाणी वाचणारच आहे. पाचवा अध्याय सातवं वचन असं म्हणतं, आपल्याला मरणातून तारावयास जो समर्थ आहे त्याच्याजवळ त्याने, म्हणजे आपल्या देहावस्थेच्या दिवसात येशू ख्रिस्ताने मोठा आक्रोश करीत व अश्रुगाळीत प्रार्थना विनवणी केली आणि ती त्याच्या सद्भक्तीमुळे ऐकण्यात आली. प्रियजनांनो, या ठिकाणी ज्या दुर्बलतेच्या स्थितीमध्ये आपण आहोत, ज्या मोहा मोह होणार असेल अशा स्थितीमध्ये आपण आहोत, आम्ही तरी देखील अश्रू गाळून प्रार्थना करूया, जेणेकरून आपण देवाची आज्ञा कधीही मोडणार नाही, तर देवाच्या आज्ञेशी आपण एकनिष्ठ राहू, परमेश्वराशी आपण एकनिष्ठ राहू, येशू ख्रिस्ताशी आपण एकनिष्ठ राहू आणि देवावर विसंबून राहू. कोणताही मोह आला तर त्यातून परमेश्वर आपल्याला सोडवेल अशी माझी खात्री आहे. त्यासाठी प्रार्थना करत राहू. धन्यवाद. Thank you. May God bless you all. Thank you.